स्वागत आहे महाबळेश्वर भाग 2 मध्ये. या व्हिडिओमध्ये आपण काही प्रेक्षणीय स्थळे तसेच दोन जुने मंदिरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. केट्स पॉइंट महाबळेश्वरपासून 7 किलोमीटर अंतरावर आहे. केट्स पॉइंटचे नाव तत्कालीन British governor sir John Malcolm यांच्या मुलीच्या नावावरून ठेवण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हे ठिकाण नके खिंड, इंग्रजीमध्ये NAKE खिंड म्हणून ओळखले जात असे. भारत स्वतंत्र झाल्यानंतरचा सगळ्यात मोठा इंजिनिअरिंग प्रोजेक्ट म्हणजे हा धोम धरण. बाजीराव मस्तानी चित्रपटाचा शेवटचा सीन, जिथे बाजीराव सगळीकडे हवेत तलवार फिरवत होते, तो सुद्धा इथेच शूट झाला होता. स्वदेश चित्रपटातील शिवमंदिराचा सीनही येथेच शूट करण्यात आला आहे. महाबळेश्वर हे चित्रपट शूटिंगसाठी प्रसिद्ध आहेच. इको पॉइंट, दरीत जोरात ओरडल्यावर स्वतःचा आवाज परत येतो. इको पॉइंट नंतर 5 मिनिटे चालत आल्यावर आपण निडल होल पॉइंट अथवा एलिफंट हेड पॉइंट येथे पोहोचतो. येथे हत्तीच्या डोक्यासारखे दिसणारे हे खडक आहे, म्हणून या जागेला एलिफंट हेड पॉइंट असे नाव पडले. जुने महाबळेश्वर केट्स पॉइंट पासून 6 किलोमीटर अंतरावर आहे. जुने महाबळेश्वर हे त्याच्या प्राचीन दोन मंदिरांसाठी प्रसिद्ध आहे. मंदिरापर्यंत जाण्यासाठी तुम्हाला 5 मिनिटे चालावे लागेल, ज्यामध्ये पहिले मंदिर हे पंचगंगा मंदिर आहे. पंचगंगेचा अर्थ आहे 5 नद्या. या नद्यांमध्ये कृष्णा, वेन्ना, सावित्री, कोयना आणि गायत्री या 5 नद्यांचा संगम इथे होतो आणि ते पाणी नंदीतून येते आणि हे पाणी पवित्र पाणी अशी मान्यता आहे. असे म्हणतात या मंदिराची निर्मिती 450 वर्षांहून अधिक आहे. दर्शन घेतले की मंदिराबाहेर बाजार दिसेल.
एकदा इथली फ्रेश मलबरी नक्की ट्राय करा. पंचगंगा मंदिरापासून 5 मिनिटाच्या अंतरावर महाबळेश्वरचे शिव मंदिर आहे, जे 5000 वर्षे जुने मंदिर आहे. या मंदिरात रुद्राक्षासारखा दिसणारा एक मोठा दगड आहे. असे म्हणतात हा दगड 5000 वर्ष जुना आहे. दर्शन घेतल्यानंतर मंदिरापासून 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या एल्फिन्स्टन पॉइंटला जाता येते आणि या नवीन महाबळेश्वरपासून ते सुमारे 11 किलोमीटर अंतरावर आहे. मॉन्स्टुअर्ट एल्फिन्स्टन बॉम्बे प्रेसिडेन्सीचे अध्यक्ष होते, म्हणून या ठिकाणाला एल्फिन्स्टन पॉइंट असे नाव देण्यात आले. महाबळेश्वरमध्ये उगम पावणाऱ्या 5 नद्यांपैकी एक नदी सावित्री, तिला समर्पित असे या जागेचं नाव सावित्री पॉइंट असे देण्यात आले. महाबळेश्वरमध्ये बघण्यासारखे बरेच पॉइंट आहेत, जसं की हे castle point, tiger spring point, जिथे एक छोट्याशा ओढ्यामधनं जे पाणी वाहतंय ते पाणी खाली नदीमध्ये रूपांतरित होते. महाबळेश्वरमध्ये आपल्याला असे छोटे मार्केटसुद्धा बघायला मिळतील. वेगवेगळे पॉईंट्स आहेत जिथं आपण जाऊ शकतो, जसं की हे ऑर्थर सीट. तर मंडळी, असा होता हा आजचा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या मोटिवेशनसाठी आणि चॅनलच्या सपोर्टसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.